केंद्र शासनाने १ जुलै २०२२ पासून सिंगल यूज प्लास्टिकवर बंदी घातली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरात राजरोसपणे प्लास्टिकची विक्री सुरू आहे. महापालिका प्रशासनाने २६ ऑगस्ट २०२३ पर्यंत शहरात कुठेच सिंगल यूज प्लास्टिक विकले जाणार नाही असा दावा केला. यासाठी कंबर कसली देखील होती. नंतर प्रशासनाकडून अंमलबजावणीच झाली नाही. आजही शहरात सर्रासपणे सिंगल यूज प्लास्टिकची विक्री धूमधडाक्यात सुरू आहे.
महापालिका प्रशासनाने अधूनमधून कारवाई सुरू. प्लास्टिक स्टिक, इयरबड फुगवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या प्लास्टिक कांड्या, प्लास्टिक झेंडे, candy stick, ice cream stick, सजावटीसाठी वापरले जाणारे plasticides, thermocol, plastic plate, cup, glass, चमचे, काटे, चाकू इत्यादी 100 मायक्रॉनहून कमी प्लास्टिकचा किंवा PVC banner, मिठाईच्या बॉक्सिंगवरील प्लास्टिक, निमंत्रण पत्रिका, सिगारेट पॅक यात प्लास्टिक वस्तूंच्या वापरावर बंदी आहे. शहरात सिंगल यूज प्लास्टिकचा वापर खूप आहे. जून महिन्यात महापालिकेत पुन्हा सिंगल यूज प्लास्टिकचा मुद्दा चर्चेत आला. महापालिकेच्या मुख्यालयात टप्पा क्रमांक 3 इमारत, स्मार्ट सिटी कार्यालय आणि सर्व वार्ड कार्यालयात सिंगल यूज प्लास्टिकचा वापर पूर्णपणे सुरू आहे. 15 ऑगस्टपर्यंत व्यापारी नागरिकांनी सिंगल यूज प्लास्टिक संपवून टाकावे, जगळूनी बाळगू नये असा इशारा प्रशासनाने दिला. आजपर्यंत या संदर्भात मनपाने एकही कारवाई केली नाही. हे विशेष महापालिकेने संयुक्त कारवाई करीत 72 किलो कॅरीबॅग जप्त केले. केंद्र शासनाने 1 जुलै 2022 पासून सिंगल यूज प्लास्टिकवरही बंदी घातली. व्यापाऱ्यांकडून माल संपल्यावर कारवाई केली जाईल असे मनपाने जाहीर करून नंतर त्याकडे देखील दुर्लक्ष केले आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.